रामकृष्ण हरी. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी पण मस्त आहे, तुम्ही पण मस्त राहा. आत्ता कामावरूनच आले, आत्ता नुसतीच आले आणि आता बसले. तर मी आता बाउन्सरमध्ये कामाला लागले. तर शूटिंग लाईनमध्ये पण आहे, शूटिंग लाईनमध्ये पण काम करते. पण जरा आता अंगावरती कर्ज वगैरे आणि घरातला खर्च वगैरे आणि भरपूर टेन्शन वगैरे आहे, त्याच्यामुळे जरा फिल्म सिटी लाईन सोडून दिले थोड्या दिवसासाठी. जेव्हा आपल्या नशिबात असेल तेव्हा आपण करू शकतो. आता कशी बशी आता माझ्या मैत्रिणीने मला कामाला लावलं बाउन्सरमध्ये, पण माझी तब्येत बा किती बारीक आहे, पण मी छोटीच आता बारीकच झाले, कारण की शूटिंगच्या लाईनमध्ये पण फिटनेस वगैरे लागते, फिट चांगली बॉडी लागते आणि फिटनेस पाहिजे. तर माझी बॉडी हो असते, माझी बॉडी होते, पण माझं नंतर पोट असं सुटतं की जसं सगळी मला बोलतात तू गरोदर आहे का, तू गरोदर आहे का, पोट एवढं दिसतंय, मग नववा महिना आहे का, आठवा आहे का, सातवा आहे का, असे बोलतात. मग मला मला खूप लाज वाटते. तर म्हटलं आता काय बोलणार, म्हणून मी भरपूर पोट आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला केला प्रयत्न केला तर जातच नव्हतं. मग नंतर मी हजार रुपयाचा एक पट्टा घेतला, हजार रुपयाचा पट्टा घेतला आणि ते लावला कंटिन्यू चार पाच महिने लावले तर माझं पोट वगैरे आतमध्ये गेलं. आणि नंतर मग माझ्या हाताने बॉडी वगैरे बघा एकदम बारीक आहे, हे बघा बारीकच आहे, तब्येतीने पण बारीक आहे. तर मी आता बाउन्सरमध्ये लागली, पण ॲक्च्युली झालं कसं म्हणजे बाउन्सरच्या लाईनमध्ये बॉडीगार्ड म्हणजे जसं की असे जाडे जाडे लागतात मोठे, तर मोठे मोठे लागतात, पण मी आता मोठीच नाही आहे ना. आता मी म्हटलं लावा बायानो कसं तरी, माझ्या अंगावर भरपूर कर्ज आहे, एक तर मी कर्जात बुडले, कर्ज अंगावरती, घरातलं टेन्शन, पोरांचं टेन्शन, सगळा विचार करून पुढं पाय टाकायला लागतोय. म्हणजे आहेच ना संसार चालू, मुलं झाली, संसार आहे, मुलं आहे, बाळा आहे, सगळं शाळा आला, काय आलं, खर्च आलं, पाणी आलं, सगळं आलं. आता कुठे आता आमची आता रूम पण विकाय विकायला निघाली, आता विकणार ही रूम आणि दुसरीकडे आता बघायची रूम, तर भाड्याने घ्यायची का कसं विकत घ्यायची, I decision करणार माझी. आता मी काय डिफरंट नाही आहे त्याच्यावरती, तिचा डिफरंट तिच्यावर म्हणजे डिफरंट ती आहे की घ्यायचं की नाही तिच्यावरती डिफरंट आहे, माझ्यावरती नाही आहे. तर ते तिचं बघून घेणार. आता मी काय बोलू शकत नाही. मला आता असं आलं भाडं तर वगैरे मला भाडं थोडंफार द्यावं लागणार, चार हजार पाच हजार रुपये भाडं असेल तर द्यावं लागणार, खाया पियाचं मला बघावं लागणार. तर त्याच्यानंतर आता मी बाउन्सरमध्ये लागली, तर बाउन्सरमध्ये लागून आता मला पंधरा दिवसच झाले. तर बाउन्स बाउन्सरमध्ये जाडे जाडे लागतात, जसं की आता मी सहा चार पाच महिने सहा महिने सिक्युरिटी लाईनमध्ये होती, तर सिक्युरिटी लाईनमध्ये बाउन्सर एक होते, दोन तीन बाउन्सर होते, नुसते मेकअप करणार आणि काय मोबाईलमध्ये बघणार, काय काम करणार, आणि सारखी इकडून जाणार पब्लिक, इकडनं जाणार पब्लिक. मग मीच भांडायला, अरे तुम्ही करताय काय, अरे भांडा ना, बोला ना, अडवा ना त्यांना, कशाला येताय इकडे, अलाउड नाहीये, बोला ना तुम्ही. मीच बोलायचं का प्रत्येक गोष्टीला, तुम्ही का बोलू शकत नाही? तर म्हणते तू बोल ना, तुझं काम आहे ना. अरे तुम्हाला ठेवलंय कसं, जेव्हा म्हणजे मोठे भांडणं होतील तेव्हा तुम्ही काय लढायला येणार का? मी हर टायमाला ना मी भांडणं करायची, मी त्यांच्या नजरेमध्ये वाईट व्हायची भांडणं. बा एका बाईला तर मी मारली. परत एका जेंट्सला पण शिव्या घातल्या, भरपूर जणांना शिव्या वगैरे घातल्या. सिक्युरिटी असू ना, बाउन्सरमध्ये नाही, सिक्युरिटीमध्ये होते. तर सिक्युरिटी लाईनमध्ये मी असताना मी बाउन्सरच्या बाउन्सर भांडतात ना तशी मी भांडते. तर हे तब्येत ते दिसत नाहीये. साईटमध्ये काम साईटमध्ये लावतात ना कामाला, हे कुणाला दिसत नाही की बाबा ही किती लढते, किती भांडणं काय करते, हे बघत नाही. हे नुसते असे जाडे जाडे ठेवले की असं म्हणणार की हा बाउन्सर म्हणजे एका फटक्यात मारलं म्हणजे उडूनच जाईल आम्ही. आणि आत्ता पण मी मध्ये सहा चार पाच चार पाच महिने झाले तेव्हा पण एक मॅटर मी केला. मी स्वतः त्या माणसाला मारला, काय की लोकांचे पैसे बुडवले म्हणून तुला मी मारलाय, हे लक्षात ठेव. माझे पैसे गेले तर जाऊन दे, पण मी तुला हाणल्याशिवाय राहणार नाही. तर मी हाणला आणि नंतर मग मारलं, भरपूर मारलं त्याला मी. नंतर पोलीस चौकी झाली, काय झालं काय झालं सगळं झालं. तर म्हणजे मला काय प्रॉब्लेम नाही आहे, म्हणलं गेला भोसड्यात, पण माझ्या माणसाचं पैसे द्यायचे, जे मी जेवढ्या माणसांना पब्लिक लावले त्यांना पैसे द्यायचे. मी कुणाचा एक रुपया पण खात नाही, मी सगळ्यांना कामाला लावते, पण मला कोणी रुपया देत नाही, मी कुणाचा रुपया घेत नाही, कारण की त्यांचाच आशीर्वाद आपल्याला लागला तर आपण कुठेतरी दोन घास खाऊ शकतो. तर मी कुणाचे पैसे घेत नाही. आणि बाउन्सर लोक आता मला बॉडी म्हणजे आता फिटनेस ठेवले काय, आता फिल्म सिटी लाईनमध्ये पण काम करते म्हणजे जर फिटनेस ठेवावं लागते. आणि टेन्शननी पण जेवण वगैरे काय जात नाही, काय नाही. टेन्शन नसलं तर माणसाची तब्येत तर शंभर टक्के होते आणि त्रास असला तर आणि भरपूर आहे. पण मला एवढंच म्हणायचं आहे की माझ्या तुम्ही यूट्यूब चॅनलला पण तुम्ही मला सपोर्ट करा, साथ द्या आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा, लाईक करायला सांगा आणि शेअर करा. आणि मला अजून काही भेटत नाही. मला जे ते सगळे म्हणतात अरे तुला यूट्यूब चॅनलपासून पैसे वगैरे भेटत असतील ना, म्हटलं मला काहीच भेटत नाही अजून. मला जर पैसे भेटले असते तर मी त्याच्या अजून फोकस तर माझ्या त्याच्यावरती आहेच, मी सोडलेलं नाहीये. पण माझ्याकडे पैसे आता म्हणजे मला पैसे येत नाही. मला जर पैसे आले असते तर मी कुठेच कामाला लागले नसते, मी त्याच्यामध्ये फोकस ठेवला असता. तर तसंच झालं असं की तुमचा आशीर्वाद आशीर्वाद पाहिजे आणि तुमचा सपोर्ट पाहिजे आणि मला तुमची साथ पाहिजे. आणि प्लीज मला आता माझी मॅडम पण बोलत होती की स्वाती तुझी जरा बॉडी कर, तब्येत कर जरा, नाही तर मग तुला कोण घेणार नाही आतमध्ये बाउन्सर लाईनमध्ये असं तसं. तर म्हणलं हां ठीक आहे मॅडम करते मी. तर म्हणलं काढू नका प्लीज, माझ्या पा माझी विनंती आहे, म्हणलं प्लीज मला काढू नका, तुमच्या पाया पडते. कारण की म्हणलं का माझ्या अंगावर भरपूर कर्ज आहे ना, चार पन्नास हजार रुपये कर्ज आहे, त्याच्यामुळे माझं पन्नास हजार रुपये कर्ज फेड झालं ना की मग मला तुम्ही काढा पाहिजे तर, असं मी बोलले. पण नाही, खरंच माझ्या अंगावरती कर्ज आहे म्हणून मला मग कामाची पण गरज आहे आणि कर्ज पण फेडायची आहे आणि कामाची पण भरपूर गरज तर आहेच मला. कारण की काम केलं मला कामाशिवाय तर मला जमत नाही. काम केलं तर आपल्याला खायला भेटेल, काम नाही केलं तर आपल्याला काहीच खायला भेटणार नाही. आणि आपण जेव्हा मुंबईमध्ये राहतो वगैरे तर सावधानमध्ये राहायचं सगळ्यांनी. आणि मी जिकडे जिकडे जाते बिंदास जावा आणि बिंदास या, कुणी कुणाला म्हणजे असं भिवू नका की कोण काय करेल काय करेल वगैरे, असं एकदम बिंदास जायचं आणि बिंदासपणे यायचं. तर सो प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला पण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर बाउन्सरमध्ये आता काय माहिती कसं होईल कसं नाही काय माहिती नाही. तर आता मला भरपूर टेन्शन आलं आहे. आता थोडे दिवस म्हटलं करून द्या, थोडे दिवसांना मग मॅडम बोलली आम्ही लावतो तुला कामाला, टेन्शन घेऊ नको, म्हणजे आहेस तू इथेच राहणार, बट तू कुठं रिलीवरमध्ये कुठे गेलीस तर मग तुला मी फिरवेन, तर जरा तब्येत कर. म्हणलं ठीक आहे. आता माझ्या नवऱ्याला मेन विचारलं पाहिजे, बाबा तब्येत करू का? तर माझा नवरा म्हणणार अगं नको आहे ते बरी आहेस, कशाला ते काय चमडी चमडी हे पाहिजे तुला. आणि जेव्हा तब्येत कधी होते, जेव्हा आपण घरात बसून खातो खातो बसतो, खाऊन बसतो खाऊन बसतो, तेव्हा ते पोट सुटतं, परत आपण तब्येत सुटत जाते, तेव्हा ती बॉडी होते. अशी बॉडी होतच नाही कोणाची. तर तुम्ही माझ्या पण म्हणजे चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जर आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भरपूर बोलण्यासारखं खूप काय आहे, पण वरनं चेहरा हसरा आहे, पण आतनं किती दुःख आहे ते ज्याचं त्यालाच माहिती असतं, है ना की. तर thank you so much. आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा सगळ्यांनी. आता नाईट करून आली, आता जरा काहीतरी बघते खायला काय आहे का, सध्या तर नाही आहे, तर बघते, नाही तर मग झोपून जाते. So thank you so much. आणि कुठं काय कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा काय व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा मला. Thank you, bye.